प्रेरणादायी व सुबोध जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणा प्रवासातील प्रसंग आपणापुढे सादर करणार आहे. तो पहा. प्रवास म्हटला म्हणजे आपण जेव्हा घरून निघतो तेव्हा आपल्या अंगात असं चैतन्य असतं, आनंदाच्या लाटा असतात की आपण प्रवासाला गेल्यावर काय काय पाहू, काय काय करू, काय काय खाऊ, अशा प्रकारचे मनामध्ये प्रवास करताना किंवा घरातून त्या प्रवासाकरता बाहेर पडताना अनेक असे नयनरम्य अनेक चांगले चांगले कल्पना आपल्या मनात येतात आणि आता आपल्याला प्रवासाला जायचं म्हणून आपल्याला खूप आनंद होतो. त्याच आनंदाच्या भरात मी मुंबईला जायला निघाले. स्टेशनवर आले. गाडी येताबरोबर पाच दहा मिनिटांनी गाडी आली. मी लेडी डबा शोधला, कारण दिवस होता म्हणून सा जनरल डब्यात बसण्यापेक्षा बाईच्या डब्यात सुरक्षित. मग बसले. आता गाडी पाच दहा मिनिटांना प्रवासी येत होते, काही काही वेळेवर येणारे, घाईघाई गाडीची शिटी नाही होईपर्यंत असे धावदौड करून यायचे. एक पाय ह्या पायरीवर, एक पाय त्या पायरीवर असे चढत होते. एवढ्यात लेडी डब्याजवळ धावत धावत एक तरुण पोरगीच आणि तिच्या गळ्यामध्ये अशी फडक्याची बांधलेली झोळी, मग त्या फडक्याच्या झोळीमध्ये चार महिन्याचं बाळ या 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 करून तो रडत होतो आणि तो पायऱ्या चढायच्या धुंदीत होती. डोळ्यातून अश्रू गळत होते, अंगातून घामाच्या धारा गळत होत्या आणि तशा परिस्थितीमध्ये ती गाडीमध्ये कशी तरी चढली त्या पायऱ्या. का भुकेली तानेली होती बिचारी, कशी चढली आणि जिथे जागा नसेल तिथं पटकली. इकडे तिकडे सगळं न्याहाळत बसले, सगळ्या बायांकडे पाहू लागली. डोळ्यामध्ये अश्रू होते, अंगात घामाच्या धारा होत्या. चार महिन्याचं बाळ करून सारखं रडत होतं, कारण त्याला का भूक लागली का काय लागलं, केव्हाचं पाजलेलं तिने काय, म्हणून तो पण सारखा रडत होता. त्याला ते असं थापटून चूप करत होती, पण तो काही चुप राहीना आणि तिच्याही डोळ्याच्या अश्रूच्या धारा कमी होईना. आणि तिची तिची पुटपुटायची, मी हिला माझा छळ करतो, दारू ढोसलून येतो, घरात खायला आणत नाही, लहान पोरगं माझ्या पोटाला अन्न देत नाही, अंगाला वस्त्र देत नाही, हा का नवरा आहे का जनावर आहे, अशी तिची तिची एकटी बिचारी बोलत होती. आम्ही सगळं बाया एकटक तिच्याकडेच बघत होतो. आता जर असं आपल्याला प्रवासात दृश्य दिसलं तर सर्वांचं लक्ष त्याच्याकडेच वेधलं जातं, म्हणून आम्ही सारखं तिच्याकडेच पाहत होतो. आणि मग अशा दोन चार बाया गेल्या, का गं बाई काय झालं, कुठून आली तू, काय झालं, ते पोरगं घे जवळ, त्याला दूध पाज आणि त्याला गोंजार, तो सारखं त्या त्या रडतो आहे, त्याची तर तुला मायादया येऊ दे बेटी, काय झालं, मग शांततेनं बस म्हणे. मग एका बाईनं तिला बाटलीतलं पाणी दिलं, पाणी पाजलं तिला आणि त्या बाळाला तिने जवळ घेऊन असं दूध पाजायला सुरुवात केली होती. अशी थापटायची, ते बाळही थोडं त्या या त्या त्या करणं त्याचंही रडणं थांबलं आणि तिने त्याला पाजून थोडं झोपवलं. आम्ही बाया तिच्या जवळच दोन चार बाया उभ्या राहिल्या आणि विचारपूस केली, का गं बेटी कुठून आली तू, काय आली, काय झालं, तू कोणाला शिव्या देते, का त्रास करून घेते, का तू एकटीच कशी काय, तुझा नवरा कुठे आहे, काय कुठे आहे, असं दोन चार बायांनी तिची चौकशी केली. तर काय सांगू म्हणे, माझा नवरा असा आहे, दारू पितो, घरात अन्न नाही धान्य नाही, येताना बाळ एक पोरगा त्याला पोसता येत नाही, मग एक बाळ तर तो दोन चार पोर झालं काय, हां घरी मला आईने वडीलने. आणि मग मग त्या बा म्हणत, मग बेटी आता तू कुठे जाशील, मामा म्हणे, मामा नेहमी माझी काळजी घेत असतो, बहिणीची मुलगी म्हणून नेहमी सणादिनाला मामा मामी मला त्यांच्याकडे बोलवतात आणि घेऊन जातात. आई वडीलने भाऊ बहिणी मी एकटी होती आणि अकालीच माझे आई वडील मरून गेले आणि मी अगदी निराधार झाली. मग मामा मामाने मला आधार दिला. आता मी आतासुद्धा मामाकडे जाते. म्हणे का जाते तू मामाकडे, असं म्हणत म्हणत सांगितलं तिनं काहीतरी कारण. मग हळूच मी तिच्याजवळ गेली. म्हटलं काय बेटी तुझं लग्न कधी झालं? झालं म्हणे दोन वर्षापासून. तुझा नवरा काय करतो? असंच म्हणे कामावर जात होता, हे सिमेंटचे घरं बांधतात ते बांधतात ते काम करत होता म्हणे. मग मला आईने होती, मग मामाने लग्न लावून दिलं की जा बेटी चांगलं काम करतो आहे, एवढा रोज पडतो त्याला, चांगलं तुझ्या संसाराला मामाला लावून देतो, त्याचं कर्तव्य होतं.
तर मग त्यानं म्हणे आई मला असं करून दिलं, मग मी सुखानं एक वर्ष चांगलं गेलं म्हणे माझं. दुसऱ्या वर्षी मी गरोदर राहिली आणि मग मी सुद्धा मग कामाला जाईन असे झाले. गरोदर बाळंतपणाचे दिवस आले, त्याच्यातही सुद्धा माझ्या नवऱ्याच्या जीवावर आलं की का गं म्हणे आपण दोघं दोघं कमवत होतो, आपलं चांगलं चालत होतं म्हणे, आता तू तर घरी राहिली. म्हणे माझ्या पोटात बाळ आहे, मी जर अशा पायऱ्या चढली, काही झालं पडलं तर मी मला मरून जाण्याची सुद्धा भीती वाटते म्हणे. तो अशा प्रकारे तो म्हणे बरं गेलो इकून तिकून नऊ महिने पूर्ण होऊन तिला एक बाळ झालं, बाळ झालं. आणि ते चार महिन्याचं होईपर्यंत एकट्यालाच कमाई, एकट्याच्याच वरची ही बाई पोसाते, रोज कटकट करायचा, तिची खाण्याची सोय नाही, तिची पिण्याची सोय नाही, बाळंतीण बाई, चार महिन्याचं बाळ, मग काय करू म्हणे आई मी अशा परिस्थितीत राहून. आणि रोज उठलं की आलं की मारायचंच त्याला, धंदा होता त्याचा, मारायचंच त्याला, बरोबर सोपं जात होतं. मग मी त्या छड्याला कंटाळली. मग म्हटलं का गं बेटी त्यानं तुला कसं येऊ दिलं? म्हणे की आई तो न कामावर गेला म्हणे, त्याला कामावर जाऊ दिलं आणि मी गाडीची वेळ आदल्या दिवशीच पाहून घेतली होती म्हणे की किती वाजता गाडी आहे काय. तो नऊलाच निघून गेला म्हणे कामावर आणि मी दहाला निघाली आणि बरोबर म्हणे अकराच्या ह्या गाडीला मी हजर राहिली आणि म्हणून मला ही गाडी सापडली. आणि म्हटलं घरी आल्यावर तो काय करीन म्हणे, तो आता काय करू आई, मी आता मी माझ्या मामाकडे जाते, माझा मामा काय निर्णय घेतो, नाही तर मी माझ्या मामाकडेच राहीन. हे बाळ मोठं होईल, त्याला लहानचं मोठं करणं, आपल्याला लग्न करणं नको, काही करणं नको, हा एकच केला तर माझ्या जीवाला माझ्या बाळाला किती त्यानं भुकेचे दिवस काढावे लागले म्हणे मला आई. मग म्हटलं आता तू कुठे जाणार? म्हणे आता मामाकडे चालले म्हणे मी. म्हटलं मामा तुला असं जवळ घेईल का बेटी, वागवेल का? हो म्हणे मामा मामी चांगले आहे म्हणे, मला ना मुलीप्रमाणेच वागवता. आणि मग म्हटलं तो जर मामाकडे आला तर? मग म्हणे मामा काय निर्णय घेतील ते मामाच्या स्वाधीन, पण मी काही आता होऊन त्याच्याकडे जाणार नाही. माझ्या मामानं जर पाठवलं आणि पाठवलं तरी तो काही आपल्याला मुलांना काहीच करत नाही, खाऊ पिऊ घालण्या घालण्यापासून सुद्धा आपल्याला हैराण करतो. तर अशा प्रकारे म्हणे आई माझी अशी वाईट दुःखी दुःखी कथा आहे म्हणे. आई वडीलनी, भाऊनी, बहीणनी, एकटा जीव आणि तो मामाच्या स्वाधीन करते म्हणे मी. आणि मामा मामी चांगले आहे म्हणे, त्याच्यामुळे माझे दिवस कंटाळ नाही तर ह्या जगात मला कोण आहे. अशा प्रकारची भावना तिने व्यक्त केली आणि ते खूप दुःखी अजून ती रडू लागली. मग आम्ही तिला सगळ्या बायांनी डबा आणलेले होते, तिला असं खायला दिलं, तिला खाऊ पिऊ घातलं. मग म्हटलं खा बेटी, तुझ्या तू जेवण केलं तर तुझ्या बाळाला दूध येईल. अशा प्रकारे तिचं सांत्वन केलं. सगळ्या बायांनी तिला खायला दिलं आणि आम्ही तिला पैसेही दिले. कोणी दहा रुपये दे, कोणी वीस रुपये दे, कोणी पन्नास रुपये दे, कोणी शंभर रुपये दे, असं बायांनी तिला मदतसुद्धा केली. म्हणे आई कितीतरी दिवसापासून मी तिकिटाकरता पैसे गोळा करत होते म्हणे, तेव्हा कुठे म्हणे तिकिटाचे पैसे जमले आणि म्हणून मी आता मामाकडे निघाली आहे. तर अशा प्रकारे त्या मुलीची ते करुणामय कथा मी पाहून ऐकून अगदी दुःखी झाले आणि तिला शेवटी असा निरोप दिला की बेटी आता तू एकच निर्णय घे, तो माणूस जर असा आहे तुला खाऊ घालत नाही, तुझ्या मुलाला खाऊ घालत नाही, मग पुढे जर दोन मुलं झाले आणि तुम्हाला मुलं होणारच आहे, कारण तुम्ही मुलं व्हायच्या मार्गावरच असता, कामगार लोक असता, त्यांना काही बंधन नसतं. तर अशा प्रकारे तिची समजूत म्हटलं जा बेटी, मामा जसं सांगेल तसंच वाग, कारण आम्ही कसे म्हटलं थोड्या वेळाचे मुसाफिर आहे, थोड्या वेळाची तुझी सोबत आहे, आम्ही तुझ्या जीवनाचा निर्णय घेऊ शकत नाही. मामा आता मामाच्या घरी गेल्यावर मामा काय निर्णय घेता तो घे, आणि तो जर इतका वाईट वागणूक करतो तर याच्यापुढे त्याच्याकडे जाऊ नको. तुझा जर असा पक्का विचार असेल की आता मी याच्यापुढे माझ्या एकट्या मुलावरच राहते आणि याच्यापुढे मला लग्न नको, मामा मामीचा सहारा घेऊन तुझ्या बाळाचं पालनपोषण कर, लहानाचं मोठं कर, शिक्षण दे आणि तुझ्या तुझ्या जीवन जगायला तू समर्थ हो. पण आता कधीही तुझ्या नवऱ्याच्या भरोसे राहू नको, मग त्याची फिकरही करू नको. आणि तो जर आला तर म्हटलं तू काय निर्णय घेशील मामाच्या घरी जर तो आला? शोध घेत घेत की कुठे गेली काय गेली, कुठे जाईन गड्या, मामाच्याच घरी जाईल, असा शोध घेत आला तर तू लगेच मामाची जिम्मेदारी तो बरोबर तसं करून नाही. मामानं जो निर्णय घेतला तोच तू मान्य कर, कारण जगात तुला मामाशिवाय मामीशिवाय कोणी नाही, म्हणून त्यांच्या आज्ञेप्रमाणे वाग बेटी तू, आणि तुझा प्रवास सुखाचा जाऊ दे. आता रडू नको, हे दोन पैसे तुझ्याजवळ आले, पोटाला अन्न भेटलाय, शांत झोप, बाळाला घेऊन झोप. आता मी इथे उतरते नाशिकला, तिला पुढे जायचं होतं परत, मग म्हटलं मी आता नाशिकला उतरते, तू पुढे जा. मग ते पुढे तिच्या मामाच्या घरी गेली. आणि पुढचा निर्णय काय होतो ते आता तो देव जाणे. तर इथपर्यंतचा मला तो प्रवासातील हृदयद्रावक प्रसंग सांगताना मला खूप असं दुःख होतं की एखाद्या मुलीच्या नशिबी किती कटकट असते. काही काहींना चांगलं भेटतं तर आईवडिलांनाही आनंद होतो, घरच्या लोकांनाही आनंद होतो, पण काही काही मुलींच्या वेळी मुलींच्या बाबतीत असं काही दुःख कष्ट असतात की त्यांना जीवन जगणंच मुश्किल असतं. तर अशा परिस्थितीत कोणत्याही पालकाने आपल्या मुलीला जर चार पुस्तकं शिकवले, काही केलं तर फायदा होतो, पण तिलाही वडील नाही होते, मग ती कोणाच्या भरोसे काय दोन चार पुस बुक शिकली असेल का नसेल ते देव जाणे. तर अशा प्रकारे हा या माझ्या प्रवासातील प्रसंग मला माझ्या हृदयाला खूप दुःख देऊन गेला. आणि मी हताश मनाने नाशिकला उतरली, गाडीने शिटी दिली, ती पुढे निघून गेली. पुढे तिचं काय होतं ते देव जाणे. तर अशा प्रकारे माझ्या प्रवासातील प्रसंग मी आपणापुढे सादर केला आहे. हा अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.